हे निबर लई जर पिकलं ती पिकलेला अंश असला का मधी अशी फुटून कापायच्या सत्तर मासाळून आंबा लागतो. केसर नाही टीव्ही बघ, टीव्ही पण चालू सागरनं करून
बघा सगळ्या इथून तिथून बिस्किट ही केले तर होय.
आंबे कापून घ्यायचे. नंतर ह्या फोडीच्या ह्याच्यामध्ये ते पापुद्रे हे ते असलेले ते सगळे पुसून काढायचे. आता ह्या स्वच्छ आहेत फोडी सगळ्या, पण ते असले पापुद्रे वगैरे ते सगळं पुसून काढायचं, नाहीतर मग लोणचं नासतंय परत. आता ह्या कैऱ्या सगळ्या फोडी सगळ्या पुसून झालेल्या आहेत. आता त्यामध्ये ह्या कैऱ्या तीन किलो कैऱ्या आहेत, तर एका किलोला दोनशे ग्रॅम मीठ टाकायचं. त्याप्रमाणे हे सहाशे ग्रॅम मीठ आहे. हे मीठ मिक्स करून कैऱ्या सात ते आठ तास मिठाच्या प ह्याच्यामध्ये ठेवायच्या. हे मीठ मिक्स करायचं त्याच्यामध्ये. आता हे रात्रभर भिजू घातलेल्या फोडी चाळणीमध्ये मिठाच्या पाण्यात भिजत घातल्या होत्या. आता त्या चाळणीमध्ये काढून त्याचं पाणी नितळून घेऊन एक दोन तासानंतर परत हा मी घरचा मसाला तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये आपली गावरान मोहरी, धने धने पूड, परत मेथ्या आणि लवंग, मिरे आणि दालचिनी हे सगळं गरम तेलामध्ये टाकून घेतलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. गावरान मोहरी असल्यामुळं थोडा हा काळसर दिसतोय मसाला. मोहरीची डाळ नाही मी आणली, घरचीच मोहरी टाकली हे करून. आणि हा खडा हिंग, खडा हिंगच वापरायचा ह्याला, म्हणजे लोणचं नासत नाही त्यांनी. आणि परत हे गरम करून घेतलेलं तेल त्याच्यात टाकायचं.
मसाला ते सगळं मिक्स करून हे झालं आमचं लोणचं तयार.